ताई, काय सांगाल? आज तुम्ही कलेक्टर साहेबांकडे आलात निवेदन घेऊन, काय मागणी, काय सांगाल?
माझं नाव आहे शारदा राजू खरात आणि भोकरदन तालुक्यामध्ये एक सुभानपूर गाव म्हणून आहे. त्या गावामध्ये रात्रीचा 2-2:30च्या सुमारामध्ये शिवाजी महाराजाचा पुतळा बसवण्यात आलेला होता. पण मग आम्ही तेव्हा कारवाई केली. त्याच्यानंतर उपोषण केलं आम्ही 5 दिवसाचं आणि त्या 5 दिवसाच्या उपोषणमध्ये आम्हाला पोलीसवाले आणि बिडवेन ते परत सगळेजण असे अधिकारी भरपूर आले. ते म्हटले की तुम्ही उपोषण सोडा बाबा, तुमच्या मनमर्जीमुळं आम्ही जसं म्हणलं तसं आम्ही पुतळा घेऊ म्हणे समोर. त्याच्यानंतर आम्हाला उठवून दिल्याच्या नंतर त्यांनी आणखीन कामाला सुरुवात, जिथं होती तिथंच कामाला सुरुवात केली. त्याच्यामुळं आम्हाला इथं जालन्यामध्ये कलेक्टर ऑफिसला यावं लागलं.
काय मागणी आहे तुमची?
आमची अशी मागणी आहे की तो पुतळा ज्या ठिकाणी त्याने आगरी केली होती त्या ठिकाणी घेण्यात यावं. ती जागा म्हणजे अतिक्रमाची जागा आहे, ती काही त्यांची पण जागा नाही आहे आणि त्यांनी फक्त विरोध करण्यासाठी ते बौद्धासमोर बसवण्यात गेलेलं आहे.